विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार. आज अत्यंत आनंदाची बातमी आहे की केंद्र सरकारने 5.5 लाख मेट्रिक टन जे बी हेवी मोलॅसिस या देशातल्या साखर कारखान्यामध्ये जे अडकून पडलं होतं आणि त्याला बंदी आली होती आणि ती बंदी उठवावी आणि त्यातून त्या मोलॅसिसच्या माध्यमातून इथेनॉल तयार करावं अशा प्रकारच्या मागणीचं पत्र राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या वतीनं आम्ही केंद्र सरकारला दिली आणि केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री आदरणीय अमित शाह साहेबांच्या माध्यमातून आज ह्याला केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये जवळपास 550 कोटी रुपये जे अडकले होते त्यातून आता 47 कोटी लिटर एवढं इथेनॉल तयार होईल आणि 2850 कोटी रुपये साधारणतः उपलब्ध होतील. त्यामुळं ह्या देशातल्या साखर उद्योगाला आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल आणि त्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे देण्याची या माध्यमातून सहकार्य होईल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा केंद्र सरकारचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.